सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 15 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. पुणे सातारा महामार्गावर बदेवाडी गावानजीक खड्ड्यामुळे मालट्रकचा अपघात. महामार्गावर दररोज वाहनांचे अपघात होत असून शुक्रवारी मध्यरात्री बदेवाडी गावानजीक महामार्गावर खड्ड्यात मालट्रक आपटल्याने चालकाचा ताबा सुटला आणि मालट्रकमधील लोखंडी पाईप महामार्गावर पडल्याने मध्यरात्री 2 वाजल्यापासून पुणे सातारा वाहतूक बदेवाडी येथे सर्व्हिस रोडून वळवण्यात आली. पुणे सातारा महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून लोकप्रतिनिधी त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास मिळणार भरपाई, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश. खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच दिलेल्या आदेशानुसार खड्डे किंवा उघड्या मॅनहोल्समध्ये झालेल्या अपघातांमध्ये मृत्यू झाल्यास वारसांना 6 लाख रुपये तर गंभीर दुखापत झाल्यास 50,000 रुपये ते 2.5 लाख रुपये इतकी भरपाई संबंधित प्राधिकरणाकडून देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव नीना बेदरकर यांनी दिली. ऊस दराबाबत सातारा जिल्हा गप्प का? सचिन नलावडे. सध्या ऊसाचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी दर जाहीर केले तरी सातारा जिल्ह्यातील काही कारखान्यांनी दर जाहीर केले नाहीत. यावेळी साखरेला चांगला दर मिळत असल्याने ऊसाला चांगला दर मिळण्याची संधी आहे, तरीही शेतकरी गप्प का बसले आहेत, असा सवाल रयत क्रांती शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलावडे यांनी शामगाव येथे शेतकऱ्यांच्या बैठकीत केला. राजवाडा परिसरात महिलेवर अज्ञाताचा हल्ला, हल्ल्यात महिलेला हनवटीला गंभीर दुखापत. राजवाडा परिसरात अज्ञाताने महिलेवर हल्ला करत जखमी केले आहे. ही घटना दिनांक 30 ऑक्टोबर रोजी घडली आहे. हल्ल्यात महिलेच्या हनवटीला गंभीर दुखापत झाली आहे. महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू असून महिलेने शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. साताऱ्यात बॅटऱ्या चोरणाऱ्याला शाहूपुरी पोलिसांकडून अटक. सातारा शहर परिसरातील वाहनांमधील बॅटऱ्या चोरणाऱ्याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. संशयिताकडून 55,000 रुपये किमतीच्या 10 बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या आहेत. दत्ता बबन ठोंबरे वय 30 राहणार पिलेश्वरी नगर, करंजे, सातारा असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. साताऱ्यात 3 घटनेत तिघांची आत्महत्या. सातारा शहर सातारा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 घटनेत तिघांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नितीन श्रीधर जाधव वय 45 राहणार खेड तालुका सातारा यांनी खेड सातारा येथे झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्या घटनेत सचिन वसंत महापुरे वय 39 राहणार पाटकमाता तालुका सातारा यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. सातारा तालुका पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. तिसऱ्या घटनेत संतोष शिवशरण कन्नी वय 39 राहणार सदर बाजार सातारा यांनी राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बनवडी तालुका कराड येथे रस्त्याला हार घालून वाहिली श्रद्धांजली, रयत क्रांती संघटनेचे आंदोलन. कराड तालुक्यातील पार्ले बनवडी मार्गावर खड्डेमय अवस्थेबद्दल संताप व्यक्त करत रयत क्रांती संघटनेतर्फे या रस्त्याला हार व फुले वाहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गेल्या 4 महिन्यांपासून रस्त्यावरील खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याने संघटनेचे सचिन नलावडे यांनी या अनोख्या आंदोलनातून प्रशासनाचे लक्ष वेधले. विंग धोंडेवाडी रस्त्यावर ट्रॉलीखाली सापडून एक जण ठार. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकी घसरून झालेल्या भीषण अपघातात ट्रॉलीखाली सापडून एक जण जागीच ठार झाला, अन्य एक जण जखमी झाला. सेवानिवृत्त शिक्षक हिंदूराव तातोबा पाटील वय 75 सध्या राहणार आगाशिवनगर मलकापूर असे ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. विंग धोंडेवाडी रस्त्यावर ही घटना घडली.
आगाशिवनगर कराड येथे भांडी दुकानदाराच्या आमिषाला बळी पडून लोकांची फसवणूक. परप्रांतीय व्यक्तीने भांडी, फर्निचर व इलेक्ट्रॉनिक वस्तू 25 ते 30% डिस्काउंटमध्ये आगाऊ बुकिंग करून थोड्या दिवसांनी देण्याचे आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडून शेकडो लोकांनी आगाऊ पैसे भरून गुंतवणूक केल्याने लाखोंची फसवणूक झाली आहे. उत्तर कोरेगावातील राऊतवाडी येथे बिबट्याकडून वासरू ठार. राऊतवाडी येथील मुरा डोंगरात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात वासरू ठार झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.